अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, श्री स्वामी समर्थ. खूप जणांचं गुरुचरित्र पारायण चालू आहे. तर गुरुचरित्र पारायण चालू असताना खूप जणांचे मला कॉल आले, मेसेज आले, दादा पारायण चालू आहे, आम्ही खूप कष्टाने पारायण करतोय, म्हणजे खूप सगळं करून आम्ही पारायण करतोय, योग आला पारायणाचा, पण मध्ये जर महिलांचे चार दिवसाचे प्रॉब्लेम आले, कोणी घरामध्ये सुतक आलं, सोयर आलं, तर काय करायचं? गुरुचरित्राची पोथी सुरू ठेवायची, बंद करायची, काय करायचं, याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. माता भगिनी असेल, मुली असेल, सगळ्यांनी गुरुचरित्र पारायण करायची खूप जणांना इच्छा असते. मागच्या वेळेस पण मी दत्त जयंतीच्या वेळेस सांगितलं होतं की गुरुचरित्र पारायण करायला खूप जण बसले आणि मध्येच प्रॉब्लेम आला, नैसर्गिक प्रॉब्लेम आला, महिलांचा प्रॉब्लेम आले चार दिवसांची, मग खूप महिला रडत होत्या, महाराजांनी आमच्यासोबत असं का बरं केलं असं. तर मला सगळ्यांना सांगणं एकच गोष्ट आहे की ती नैसर्गिक गोष्ट आहे. ती नैसर्गिक गोष्ट होण्यासाठी खूप जण ना होत नाही, खूप लेडीज आहे त्यांना होत नाही, दवाखान्यात जातात, तुम्हाला होतं चांगली गोष्ट आहे, म्हणून नैसर्गिक गोष्टीला असं काही नाही आणि महाराजांची इच्छा असं काहीच नाहीये, ते नैसर्गिक आहे, ते होणारच. फक्त आता जे गुरुचरित्र पारायणला बसले, नवरा बायकोच असेल, घरामध्ये कोणी करायला नाहीये, नवरा बायकोच आहे आणि त्यांच्या घरातली जी महिला असेल त्यांना नैसर्गिक प्रॉब्लेम आला चार पाच दिवसाचे, मग त्यांनी काय करायचं? त्यांनी गुरुचरित्र पारायण कोणाकडून तरी वाचून घ्या. गुरुचरित्र पारायण कोणाकडून वाचून घ्या, हा एक पर्याय आहे. दुसऱ्या पर्याय म्हणजे कसं होतं, घर छोटं असतं, एक एक रूम एक किचन जर घर असेल, मग त्या माता भगिनी बाजूला कसं बसणार आहे? परत जेवणाचा प्रॉब्लेम होतो, तुम्ही कसे जेवणार आहे? दोनच जण असेल तुम्ही असेल तर तुम्ही नाही करू शकत. कोणाला तरी तुम्ही पैसे देऊन डबे करून तरी घ्या, किंवा तुम्ही जे गुरुचरित्र आहे ते तिथं स्टॉप करू शकता, किंवा कोणाकडून तरी वाचून घ्या. हे झालं फक्त दोन व्यक्तीसाठी, नवरा बायकोच फक्त आहे. आता ज्या घरामध्ये भरपूर जण आहे, एखादी माता भगिनी जर बसली असेल, प्रॉब्लेम आला असेल, तर दुसऱ्या जणांनी वाचून घ्यायचं ते पूर्ण. चार दिवस ती सावली आहे ती पण नका येऊ देऊ पोथीवर. खूप जण असे आहे, मला एक कॉल आला होता, खूप जण असे आहे की बाजूला न बसता तरी घरामध्ये हे केलं आणि ते जे जेवण आहे त्यांनी बाकीच्यांनी पण घेतलं. तसं करू नका, चुकीच्या गोष्टी करू नका. परत गुरुचरित्र वाचन करताना कोणी जर कोणाची मौत झाली, कोणाचं काही झालं, तिथं जायचं का? जो गुरुचरित्र वाचन करतो त्यांनी मौतीला जायचं नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा.
मौतीला जायचं नाही. खूप जण म्हणतात मग आम्ही शुभ कार्याला जायचं का? शुभ कार्याला जाऊ शकता, फक्त कोणाकडं जेवण करायचं नाही, कोणाकडं खायचं नाही, कोणाचं प्यायचं नाही, पाणी पण नाही प्यायचं, आपापलं बॉटल घेऊन जायची सोबत. गुरुचरित्र पारायण करताना मध्येच सुतक आलं, सुतक कोणाचं पाळायचं? तीन पिढ्याचं पाळायचं. तीन पिढ्या. आता समजा एक गाव असेल, त्या गावात भरपूर जण असतात एका नावाचे. समजा एक गाव आहे, त्या गावाचे कुलकर्णी भरपूर आहे, मग सगळ्यांचे सुतक पाळायचं का? कुलकर्णी माझं आडनाव आहे म्हणून मी सांगतोय, हा, म्हणजे हे नाही करू, माझं आडनाव आहे म्हणून मी सांगू शकतो. एका गावामध्ये कुलकर्णी भरपूर असेल, शंभर घर आहे, कोणी एखादं वारलं, मग सगळ्यांचंच पाळायचं का? नाही, फक्त तीन पिढ्याचं पाळायचं आहे. ही गोष्ट लक्षात ठेवा. गावामध्ये हजार घर असेल, हजार कुलकर्णी असेल, कोणी जन्म होत असतो, मृत्यू होत असतो, हा नैसर्गिक नियम आहे. त्याच्यामुळे तसा जास्त बाऊ करू नका, जास्त बाऊ करायचा नाही. जवळच असेल, आपल्या आपल्या जवळच कोणी असेल, रक्तातल्या नाताचं असेल, तीन पिढ्यामधलं कोणी असेल, तर मग तेरा दिवस तुम्हाला, तेरा चौदा दिवस तुम्हाला चालत नाही. मग तिथं पो-, पोथी तिथं स्टॉप करायची. पण हजार कुलकर्णी असेल आणि कोणी एक जण वारला असेल आणि तुम्ही पोथी बंद करताय, हे चुकीचं आहे, हे करू नका. आणि तसं आहे, आपण जेवण सोडतो का? जेवण नाही सोडत आपण. एक गोष्ट आपली आहे, जेवण, जेवण असेल, मोबाईल असेल, सोडतो का आपण? नाही सोडत. कोणी एखादा व्यक्ती वारला, आपण जेवण सोडतो का? नाही सेवत, आपण जेवण करतोच. तसं आहे, कोणी एखादा वारला असेल आपल्या घरामध्ये, कोणी जर सहा महिने झाले, एक वर्ष आले, कोणी वारला असेल, मग एक वर्षापर्यंत गुरु-, कोणतीच देवाची सेवा करायची नाही, गुरुचरित्र पारायण करायचं नाही, देवाचं काही करायचं नाही, असं कोणी सांगितलं? असं कोणत्याही ग्रंथात नाहीये. कोणी वारलं जरी असेल, तेरा दिवस किंवा सव्वा महिना घरातल्यांना सुतक असतं, सव्वा महिना नाही चालत, त्याच्यानंतर सगळं चालतं. एकदा गोड जेवण झालं, गोड जेवण झाल्यानंतर तुम्ही सगळ्या देवाचं करू शकता. तुम्ही गुरुचरित्र पारायण करू शकता, नवनाथ पारायण करू शकता, देवाला जाऊ शकता, सगळीकडे जाऊ शकता. अहो, माणूस जेवण सोडत नाही एक दिवस, तर बाकी गोष्टी करायला कशाला आळस पाहिजे माणसाला? म्हणून सुतक असेल तर फक्त तीन पिढ्या पाळा, बाकी सगळ्या गावचं सुतक पाळू नका. काही की कारण की खूप जणांना सवय असते, तुम्ही जर चांगलं करत असाल, चांगला इन सेन्स म्हणजे काय, तुम्ही जर पोथी वाचत असाल, काही करत असाल, तर कोणी न कोणी तुम्हाला येऊन सांगतं की गावातलं हे वारलं, हे वारलं, ते वारलं, तुमचं स्टॉप होऊन जातं. खूप जण असे आहे की घरामध्ये देवपूजाच करत नाही, कारण कोणी न कोणी एक्सपायर होत असतं, कोणी न कोणी जन्मत असतं, म्हणून ते देवपूजाच करत नाही. असे एक जण आहे, त्यांनी सांगितलं दादा आम्ही एक महिन्यापासून देवाची पूजाच नाही केली. म्हटलं का बरं? ते म्हणे, आम्ही कोणी न कोणी वारतंय, कोणी न कोणी जन्म घेतय. मी म्हटलं भैया दादा म्हटलं तुम्ही जेवण करणं सोडलं का? जेवण करणं सोडा म्हटलं तुम्ही. ते म्हणे नाही आम्ही तर जेवण करतो. तसंच आहे, तीन पिढ्या पाळा, बाकीच्यांचं काही गरज नाहीये, आपापल्या गोष्टी करायच्या. परत मौतीला जायचं नाही, जे गुरुचरित्र पारायण करतात त्यांनी मौतीला जायचं नाही. घरामध्ये गोमित्र जास्त शिंपडा. आता घरामध्ये प्रॉब्लेम आला, घरामध्ये कोणी आलं, दुसरं कोणी, एक वेळ अशी येते की गुरुचरित्र पारायण वाचायला कोणीच नसतं. खूप जण म्हणतात दादा आम्ही सगळ्यांना विचारायचं विचारायचं गुरुचरित्र पारायण करायला कोणी नाही. समजा कोणी जर आलं जरी गुरुचरित्र पारायण करायला, त्यांना सगळे नियम सांगा. त्यांना पहिले ब्रह्मचार्याचे नियम सांगा. ती सेवेकरी महिला असेल, पुरुष असेल, मुलगा असेल, मुलगी असेल, ब्रह्मचार्याचे नियम, गादीवर झोपायचं नाही, हे बेसिक बेसिक नियम आहे त्यांना सांगा. बाहेरचं कोणाचं खायचं नाही. तुम्ही जितक्यापर्यंत केलेलं आहे वाचन त्याच्या पुढचं त्यांना वाचायला लावा. आता समजा पर्याय, पहिला पर्याय तुम्ही विचारलं, कोणीच जर तुम्हाला वाचायला नाहीच आलं, आपण पर्याय करायचे, महाराज पाठवत असतात. कोणीच वाचायला नाही आलं तर दुसऱ्या कोणाकडून तरी वाचून घ्या. जर कोणीच नाही आलं, नाही आलं कोणीच, दोघ जण नवरा बायको कोणीच नाही आलं, तशा वेळेस काय करायचं? तशा वेळेस सगळे पर्याय घ्या. जो व्यक्ती असेल, जो मनुष्य असेल, जो वाचत असेल, त्यांनी बाहेर जेवणाचं काहीतरी करा, पैसे देऊन जेवा, किंवा घरात कोणातरी लेडीजला पैसे देऊन बोलून घरात करून घ्या. ते जरी नाही जमलं, जर नाही वाचायला जमलं, कोणी नाही आलं, नाही होत, नाही शक्य झालं, घरामध्ये घर छोटं आहे, नाही होत असेल आपल्याकडून, कोणते पर्याय नाही होत असेल, तीन पर्याय कोणते सांगितले मी आपल्याला. पहिला पर्याय म्हणजे कोणी वाचायला भेटतं का, चार कॉल करा, पाच कॉल करा, दहा कॉल करा. पहिला पहिला पर्याय नाही झाला. दुसरा पर्याय, तुम्ही तुमचा डबा बाहेर लावून घ्या, बाहेरचं जेवणाचं करून घ्या, तुम्ही स्वतःच्या हाताने करा, दुसरा पर्याय. तिसरा पर्याय, कोणीच नाही आलं, काहीच नाही झालं, जी पोती आहे ती पोती तशीच ठेवायची, पोती हलवायची नाही. महिलांचे पाच दिवसाचे प्रॉब्लेम झाले, झाल्यानंतर सगळं झाल्यानंतर तुम्ही नंतर पहिल्यापासून गुरुचरित्र पारायण पहिल्यापासून करायचं. तुम्ही म्हणणार मग आमचा अर्धवट तिथपर्यंत झालं, तिथून पुढे वाचायचं नाही, पहिल्यापासून गुरुचरित्र वाचायचं. आणि सर्वांना कळकळीची विनंती आहे, महिला माता भगिनी असेल, मुले असेल, सगळ्यांना माहित असतं आपलं टाइम कधी आहे, पिरियड कधी आहे, त्या टायमानुसारच आपण गुरुचरित्र पारायण करायचं, असं करायचं नाही, याच्यापुढे लक्षात ठेवा. दुसरी गोष्ट, आता ज्यांना हे असा प्रॉब्लेम आले त्यांनी स्वतः रडायचं नाही, रडू नका, रडून काही होत नाही. असं खूप जण म्हणतात दादा महाराजांनी आमच्याकडून करून नाही घेतलं, आम्हाला रडू येतंय, मी खूप खूप येणे इच्छा होती मला गुरुचरित्र पारायण करायची, पण प्रॉब्लेम आला. जे झालं ते स्वीकारा. सुख असेल सुख स्वीकारायचं, दुःख असेल दुःख स्वीकारायचं. तुम्हाला आता नाही जमलं महाराजांची माफी मागा, नाही जमलं पुढं झाल्यानंतर आमोशामध्ये नाही यायला पाहिजे, आमोशा सोडून आपण गुरुचरित्र पारायण परत एकदा करू शकता, परत एकदा जोशाने, परत एकदा नवीन चैतन्याने, परत एकदा गुरुचरित्र पारायण करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. म्हणून असं नाही की प्रॉब्लेम आला मग मी कसं करू, मग मी रडू तर महाराजांनी माझ्यासोबत का केलं, असं खूप सेवेकरी रडतात, मला कॉल येतो तसे रडतात सेवेकरी, ते रडू नका. तो नैसर्गिक धर्म आहे, ते नसता आलं तर कोणीच जन्म झाला नसता कोणाचा, तुमच्या पोटी आम्ही कोणी आलोच नसतो. म्हणून सृष्टी करताय, सृष्टीचे जे नियम आहे त्याप्रमाणे करायचं, नैसर्गिक नियम आहे त्याप्रमाणे करायचं, मनामध्ये किंतु परंतु आणायचं नाही. आता नाही जमलं पुढे गुरुक्षेत्र करा, पण अवश्य करा. खूप जणांचं प्रॉब्लेम अशाच चालू आहे, मला खूप कॉल येत आहे की नाही जमत, म्हणून याच्या पुढे गुरुचरित्र वाचन करताना सगळ्या गोष्टीचं भान ठेवून वाचायचं. अचानक जर आली असेल तर तुम्हाला तीन पर्याय सांगितले, कोणाकडून तरी वाचून घ्या, डबे हे करून घ्या, कोणाला तरी पैसे देऊन करा, कोणाला तरी वाचायला लावा, हा पर्याय ठेवायचा, तशीच पोथी ठेवायची नाही. आणि जर कोणीच नाही अवेलेबल आलो, कोणी नाही आलं तर महाराजांना विचारायचं आणि पोथी तशीच ठेवायची. सगळं तुमचं पाच दिवसाचं सगळं प्रॉब्लेम सगळं झाल्यानंतर कोणाकडून नंतर झाल्यानंतर सगळं काय करायचं, नंतर तुम्ही परत गुरुचरित्र पहिल्यापासून वाचायचं, पहिल्यापासून गुरुचरित्र वाचायचं आणि नंतर पूर्ण उद्यापन पूर्ण करून घ्यायचं. हे आहे पर्याय. असं ना करू की मी तुम्हाला सांगितलं म्हणजे वाचूच नका असं नाही, पहिले पर्याय सांगितले महाराजांनी. आपल्याला जर संकट आलो तर आपण काय करतो, पर्याय बघतो. तसंच पर्याय बघायचे, पर्याय महाराज व्यवस्था करत असता नाहीच जर कोणी आलं, सगळ्या गोष्टी सगळ्या करून थकलो, नाहीच जर कोणी आलं तर मग तुम्ही पोथी आहे ती पोथी तशीच ठेवायची आणि पुढच्या वेळेस डबल पारायण करायचं, पहिल्यापासून पारायण करायचं, एवढं करू शकता. मौतीला जायचं नाही, परायण का पारायण काळामध्ये कोणाच्या घरचं खायचं नाही, कोणाचं हे करायचं नाही, मन स्थिर ठेवायचं, गोमूत्र जास्त टाकायचं, कोणाला आपली पोथी दाखवायची नाही. जिथं गुरुचरित्र पारायण चालू आहे तिथं कोणाला डायरेक्ट हात जोडायला हे करायला न्यायचं नाही. या गोष्टी तुम्ही करू शकता. खूप जणांचे कॉल किंवा मेसेज होते, त्याच्यामुळे मी हा व्हिडिओ केलेला आहे. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.